आज तिर्थपुरी येथे भारतीय जनता पार्टी व शिवसेना शिंदेगट यांनी विधानसभा निवडणूक मध्य प्रदेश, राजस्थान व छत्तीसगड या राज्यामध्ये भाजपा पक्षाला पूर्ण बहुमत मिळाले म्हणून एकमेकांना पेढे भरून आनंद व्यक्त केला. यावेळी शिवसेना तालुका अध्यक्ष घनसावंगी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
निवडणुकी आहेत विधानसभेच्या तीन राज्याच्या, त्यामध्ये मोठ्या मताधिक्याने भारतीय जनता पार्टीचे तिन्ही राज्यामध्ये सत्ता आल्याबद्दल तिर्थपुरी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व शिवसेना पदाधिकाऱ्याच्या वतीने पेढे भरून एकमेकांना आनंद साजरा केलेला आहे.
देशामध्ये विधानसभेच्या तीन राज्यामध्ये निवडणुका झाल्या, त्यामध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थान या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत दिल्यामुळे आम्ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आनंद उत्सव साजरा करून भारतीय जनता पार्टीला पुढील लोकसभेसाठी अनेक शुभेच्छा देत आहोत आणि नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी असेच शेतकरी इथून पुढं सर्वसामान्य, वंचित सर्व नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी ठामपणानं राहतील एवढा आम्ही विश्वास व्यक्त करतो.
या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रातून होणाऱ्या विधानसभा व लोकसभा निवडणुकीतही भारतीय जनता पार्टी व शिवसेना शिंदेगट व मित्र पक्षाला पूर्ण बहुमत मिळणार ही भावना सकारात्मक PC News चॅनलला व्यक्त केली आहे.